जेव्हा टीका झाली त्याही वेळेस मी विचलित झालो नाही, कारण माझ्यासमोर एकच ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल, कायदेशीर निर्णय करावा लागेल. आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचं श्रेय
Maharashtra तल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठं राजकीय चित्र पुढे आलं आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला राजकीय इंधन पुरवणाऱ्या पवार कुटुंबांच्या योजना फोल ठरल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चतुराईने आंदोलनाला तोडगा काढत आझाद मैदान मोकळं केलं आणि पवार फॅमिलीचे डाव कोलमडले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवसापासून मनोज जरांगे यांनी mumbai च्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं. 4 दिवस दक्षिण mumbai ठप्प झाली. आंदोलकांनी ठिय्या, घोषणाबाजी आणि आक्रमक भूमिका घेतली. मात्र या आंदोलनाचं खरं राजकीय इंधन पवार कुटुंबांकडून पुरवलं जात असल्याचे आरोप झाले. supriyasule यांनी आंदोलनकर्त्यांच्या बाजूने विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली, तर रोहित पवारांनी संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांना फोन करून आंदोलनाला धार देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा रंगली. शरद पवारांनी तर सरळ केंद्राच्या गळ्यात मराठा आरक्षणाचा घोंगडा घालायचा प्रयत्न केला. तामिळनाडू मॉडेलचा हवाला देत केंद्राने घटना दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे अशी मागणी केली. पण या सर्व डावांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शह दिला. हैदराबाद आणि सातारा गॅजेटनुसार मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता कोर्टाचे सर्व आदेश पाळून तोडगा काढला. तामिळनाडू मॉडेल, केंद्राचा कायदा किंवा विशेष अधिवेशन या कुठल्याही मागण्या मान्य न करता आंदोलन शिस्तीत संपवण्यात आले. यामुळे ना फडणवीस सरकार हटले ना फडणवीसांना राजीनामा द्यावा लागला. उलट sharadpawar, supriyasule आणि rohitpawar यांच्या सगळ्या योजनांचा फोल झाला. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतल्यावर आझाद मैदान मोकळं झालं. मात्र या आंदोलनात पवार कुटुंबाने ओतलेलं राजकीय इंधन वाया गेलं. फडणवीस यांनी पुन्हा एकदा आपल्या राजकीय डावपेचांनी पवारांवर मात केली आहे असंच म्हटलं जात आहे.
मला अतिशय आनंद आहे की एक चांगला तोडगा, मराठा समाजाच्या हिताचा तोडगा आज मंत्रिमंडळ उपसमितीने काढला आणि त्यामुळे जे काही उपोषण चालू होतं ते उपोषण आता संपवण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे हैदराबाद गॅझेट लागू करण्याकरता आमची सुरुवातीपासून तयारी होती, पण त्यातला महत्त्वाचा विषय असा होता की त्या ठिकाणी श्री मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती सरसकटची, त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी होत्या. हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे बघता अशा प्रकारे सरसकट करणं शक्य नव्हतं आणि विशेषतः आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात ही वस्तुस्थिती त्यांच्या लोकांच्याही लक्षात आणून देण्यात आली. मंत्रिमंडळ उपसमितीची त्यांच्या जे काही त्यांची टीम होती त्यांनाही हे लक्षात आणून दिलं की आपल्या कायद्याप्रमाणे आणि देशाच्या संविधानाप्रमाणे आरक्षण हे समूहाला नसतं, ते व्यक्तीला मिळत असतं आणि त्या व्यक्तीने ते क्लेम करायचं असतं आणि म्हणूनच अशा प्रकारे सरसकट करता येणार नाही, ते कायद्याच्या पातळीवर टिकणार नाही. आणि त्यांनी देखील काल ती भूमिका समजून घेतली, स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं जर कायद्यात सरसकट बसत नसेल तर सरसकट करू नका. आणि मला असं वाटतं की त्यातनं हा जो काही एक स्टेलमेट होता तो स्टेलमेट मागे झाला आणि पुन्हा त्या संदर्भातल्या चर्चा मंत्रिमंडळ उपसमितीने केल्या, त्याचा GR तयार झाला, त्याच्यात काही बदल होते ते बदल आपण केले आणि तो GR देखील इश्यू झालेला आहे. आणि त्यासोबत इतरही काही अनुषंगिक मागण्या होत्या, त्या सगळ्या मागण्या मंत्रिमंडळ उपसमितीने त्या ठिकाणी मान्य केल्या आहेत.
किती मराठा समाजाला याचा लाभ होईल आणि
मी बोलतो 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 बोलतो, काही करू नका. त्यामुळे एकूणच पहिल्यांदा तर मला श्री राधाकृष्ण विखे पाटील जे या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते आणि मंत्रिमंडळ उपसमितीतील सर्व जे प्रमुख नेते आहेत त्या सर्वांचं, आमच्या मंत्र्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांनी सातत्याने बसून एकेका गोष्टीचा अभ्यास करून मोठ्या प्रमाणात चर्चा करून त्या ठिकाणी हा मार्ग काढलेला आहे. आणि आता हा मार्ग निघाल्यामुळे मुळातच जे मराठवाड्यात राहणारे आमचे मराठा समाजाचे लोक आहेत यांचा कधी काळी त्यांच्या रक्तनात्यातल्या कोणाचाही कुणबी म्हणून उल्लेख झाला असेल तर त्यांना आपल्याला नियमाने ते सर्टिफिकेट देता येतं आणि हैदराबाद गॅझेटियरमुळे अशा प्रकारची नोंदी शोधणं हे सोपं होणार आहे आणि त्यातनं फॅमिली ट्री एस्टॅब्लिश करून अशा प्रकारचं आरक्षण देता येणार आहे. म्हणजे एकीकडे ज्यांना अशा प्रकारचा पुरावा मिळेल त्या सगळ्यांना ते आरक्षण मिळेल आणि जी ओबीसी समाजात भीती होती की सरसकट सगळे अशा प्रकारचं आरक्षण घेतील आणि ज्यांच्याकडे पुरावा नाही तेही आरक्षण घेतील आणि इतरही समाजाचे त्याच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील, तर तशा प्रकारे आता या ठिकाणी होणार नाही. ज्यांचा खरा क्लेम आहे पण कागदपत्रांच्या अभावी त्यांना तो क्लेम मिळत नव्हता, अशा मराठा समाजाच्या लोकांना आता याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक मराठा समाजाकरता अतिशय चांगला निर्णय आणि विशेषतः हा सगळा प्रश्न सर्वाधिक मराठवाड्यामध्ये होता, कारण मराठवाड्यात रेकॉर्ड्स नाही आहेत आणि म्हणून मराठवाड्याकरता हा प्रश्न अत्यंत महत्वाचा होता आणि मराठवाड्यातनं इतरही भागांमध्ये राहायला गेलेले जे लोक आहेत त्यांच्याकरता महत्वाचा होता. मला असं वाटतं की त्याच्यावर एक संवैधानिक तोडगा आम्ही काढू शकलो आहोत, एक असा तोडगा काढू शकलो आहोत की जो कोर्टातही टिकेल आणि त्यातनं लोकांना फायदा होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की मी स्वतःही मंत्रिमंडळ उपसमितीच्या कामावर समाधानी आहे. त्यांनी उत्तम काम या ठिकाणी केलेलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या सगळ्याच्या दरम्यान थोडा मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला. खरं म्हणजे त्या संदर्भात मुंबईकरांची दिलगिरी देखील मी व्यक्त करतो की जो काही त्रास त्यांना सहन करावा लागलाय, पण मला असं वाटतं की शेवटी एक चांगला निर्णय या ठिकाणी आपण घेतला आहे.
हिंदी में बताया भूख हड़ताल खत्म.
लक्ष ठेवून तुम्ही होतात, रात्रंदिवस त्या ठिकाणी तुम्ही होतात लक्ष ठेवून, GR वेळेवरती आले आणि पूर्णपणे व्यवस्थित हे सगळं झालं. आणि तुमच्या नावानं पुन्हा एकदा सांगता, तुमच्या नावानं हे झालं की मराठा समाजाला तुम्हीच न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि Social मीडियावर सुद्धा तुमच्या नावानं हे येत आहेत की तुमच्याच हस्ते हे झालंय.
बघा, मी एक गोष्ट सांगतो की सातत्याने राजकारणामध्ये टीकाही सहन करावी लागते आणि लोक तुमचं स्वागत देखील करतात. जेव्हा टीका झाली त्याही वेळेस मी विचलित झालो नाही, कारण माझ्यासमोर एकच ध्येय होतं की समाजाला न्याय द्यायचा आहे आणि तो न्याय देताना दोन समाज एकमेकासमोर येणार नाहीत, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल, कायदेशीर निर्णय करावा लागेल. आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे, ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल. मी एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो, मला दोष दिले, शिव्या दिल्या तरीही मी समाजाकरता काम कालही करत होतो, आजही करतो आणि उद्याही करत राहील. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो की Maharashtra तला कुठलाही समाज असो, प्रत्येक समाजाकरता काम करणं हे माझं मी कर्तव्य समजतो. त्या कर्तव्यात कधी शिव्या मिळतात, कधी तुम्हाला फुलांचे हार देखील मिळतात.
नागपूरमध्ये ओबीसी समाजाचं साखळी उपोषण, नागपूरमध्ये ओबीसी समाजाचं साखळी उपोषण सुरू आहे.
हिंदी में बता दीजिए, मनोज जरांगे ने अपना अनशन खत्म किया है, सरकार ने सारी मांगे मान ली हैं.
कशा प्रकारे त्यांची समजूत काढणार तुम्ही?
मला असं वाटतं की आता साखळी उपोषणाची आवश्यकता नाही. जो काही ओबीसी समाजामध्ये एक समज तयार झाला होता की त्यांचं आरक्षण काढून दुसऱ्या कोणाला तरी देण्याचा प्रयत्न होणार आहे, असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता ओबीसी समाजाने देखील या संदर्भात आता सगळी आंदोलनं ही परत घेतली पाहिजेत. आणि मी त्यांनाही आश्वस्त करतो की जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत दोन समाजांना एकमेकासमोर आणणं, त्यांच्यात तिढा निर्माण करणं, एकाचं दुसऱ्याला, दुसऱ्याचं तिसऱ्याला करणं हे आम्ही कधीच करणार नाही. आमच्याकरता Maharashtra ची सामाजिक वीण, Maharashtra चं Social फॅब्रिक हे अत्यंत महत्वाचं आहे. या निमित्ताने मी खरं म्हणजे माझे जे सहकारी आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी आणि माननीय श्री अजित पवारजी यांचेही आभार मानतो. कारण ज्यावेळेस आम्ही या संदर्भातले निर्णय घेतले त्यावेळेस त्या निर्णयामध्ये हे दोघंही पूर्णपणे माझ्या पाठीशी होते. त्यांनी पूर्ण समर्थन या संदर्भात आम्ही तिघांनी या मंत्रिमंडळ उपसमितीला दिलं होतं, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो. आणि विशेषतः पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, त्याच्यावर खूप ताण पडला, भरपूर अडचणी त्याच्यामध्ये तयार झाल्यात, पण मला असं वाटतं की आता तोही ताण दूर झालेला आहे. माननीय उच्च न्यायालयाने देखील काही नाराजी व्यक्त केलेली आहे, सरकारच्या बद्दलही त्यांनी काही आम्हालाही सूचना केलेल्या आहेत. तर आम्हाला ज्या सूचना केल्या त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू.
विरोधकांनी या
आता आंदोलन करण्याची गरज पडणार नाही का? मराठा समाजाचा जे काही आरक्षणाचा प्रश्न होता तो सुटलेला का? आधी 10% आता त्यांची ही मागणी.
<clears throat> नाही, मला असं वाटतं की आता कोण काय करणार याच्याबद्दल तर मी बोलू शकत नाही, पण जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. मराठा समाजाला जे जे देता येतील ते ते आम्ही यापूर्वी दिलं आहे. आपल्याला कल्पना आहे, मी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा आपण आरक्षण दिलं, त्यानंतर मग त्याच्यामध्ये ते हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही. परत शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तर आपण त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे आपण सक्षम केलं आणि श्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना अध्यक्ष केलं. त्यांच्या नेतृत्वामध्ये 1.5 लाख मराठा तरुणांना आपण उद्योजक केले आहे. ते नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे झालेले आहेत. आपण सारथीची निर्मिती केली. सारथीमुळे आज IAS, IPS किंवा MPSC मध्ये किंवा सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये मराठा समाजाचा टक्का त्या ठिकाणी आपण वाढवलेला आहे. त्यांना चांगले त्या ठिकाणी एक प्रकारे वाव मिळतो आहे. शिक्षणामध्ये आपण शिष्यवृत्तीची योजना सुरू केल्यामुळे उच्च शिक्षण सोपं झालेलं आहे. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून निर्वाह भत्ता आपण पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना सुरू केली, त्यामुळे तीही अडचण आपण दूर केलेली आहे. आणि यासोबत जी चांगली मुलं आहेत ज्यांना परदेशात शिकण्याची इच्छा आहे, चांगले मार्क आहेत पण पैसे नाही म्हणून शिकू शकत नाही, त्यांच्या परदेशी शिष्यवृत्तीची योजना देखील आपणच सुरू केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या ज्यावेळी मराठा समाजाच्या हिताचे निर्णय घेण्याची वेळ आली त्या आम्हीच ते निर्णय घेतले हे मात्र मी अधोरेखित करू इच्छितो.
देवेंद्रजी, आता उपोषण सोडलेलं आहे, रसद कोण पुरवणार असं तुम्हाला माहिती होतं असं बोलला होता, त्याचा खुलासा आता होईल का?
योग्य वेळी खुलासा.
मला असं वाटतं की जेव्हा चांगल्या गोष्टी घडतात त्यावेळी आपण फार आता त्याच्यात.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.